नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी केली कामगिरी. पंढरपूरच्या सुपुत्राने सलग दुसऱ्यांदा इंग्लिश खाडी पोहून जाण्याचा केला पराक्रम. पुणेकरांची डोकेदुखी आणखी वाढली आहे. पुण्यात झिका रुग्णांची संख्या सत्तेचाळीस वर पोहोचली आहे. गंभीर, सूर्याच्या जोडीने कमाल केली. टीम इंडियाने श्रीलंकेविरोधातील मालिका तीन शून्य ने जिंकली. कोल्हापूरसह साताऱ्यात पावसाचा जोर कायम, कोयनेसह राधानगरी धरणातून विसर्ग सुरू, राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे उघडले. एकतर तू राहशील नाहीतर मी,उद्धव ठाकरेंचा फडणवीसांना इशारा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कांदळगाव येथे आज सकाळी अकराच्या सुमारास जंगलामध्ये खवले मांजर हा अतिशय दुर्मिळ प्राणी सापडला आहे. प्राणीमित्र यांनी वनविभागाला कळवलं असता तात्काळ वनअधिकारी आपल्या टीमसह तिथे उपस्थित झाले. कांदळगाव उपस्थित ग्रामस्थांचे वनपाल अधिकारी श्रीकृष्ण परीट यांनी कौतुक करून आभार मानले.